अपेक्षा होती इच्छा होती त्याचे ते आपल्या सगळ्यांच समस्त चित्रकारांनी साकार होत सगळ्यांची महाराष्ट्राची अस्मिता देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्चर्म त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता मंदिर असतील सर्व मान्यवर असतील माझी मागे आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील सर्व शिवप्रेमी नागरिक सर्व धर्म परताचे आनंद होतो नागरिक या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिकाचं अनावरण होणार आणि हे अनावरण होत असताना नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे आम्ही माहिती घेतली असता तो एक शासकीय स्वरूपाचा कार्यक्रम होता असं जेव्हा आम्हाला कळलं आमच्या प्रमुख लोकांना तेव्हा आम्ही प्रशासनाला विचारणा केली कि अशा या अगळ्या ऐतिहासिक क्षणाचं नियोजन कसं आहे याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग असणार आहे की नाही किंवा नागरिकांना याच्यामध्ये नागरिकांची इच्छा अपेक्षा ना आहे इतक्या वर्षाच स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही विचार तसं काही नियोजन नव्हतं पण आमच्या सहकार्यानं एक विचारलं की आपण आपण स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊ सर्व जाती पक्ष धर्म बांधका चुपूण तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने एक भव्य दिव्य शोभा यात्रा चितळत असेल वेगवेगळ्या प्रकारचे वांधे असेल घोडेश्वर असतील शिवकालीन साहसी खेळ असतील अशा प्रकारची त्या उद्घाटनापूर्वी एक शोभायात्रा समस्त चिपूणकरांना घेऊन आपण त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिथे अनावरण होणार आहे असं ठरलं की चिपूण नगरपालिकेच्या इथल्या शिवप्रतिमेला पुष्पहार लागलो बरोबर बर चार वाजता ती शोभायात्रा निघेल ती साडेसहा वाजता त्या शिर शिवाजी महाराजच्या तिथे अनावरणाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की, की आपण सर्व समस्त चिकून घराने या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी आणि भागीदार होण्यासाठी या शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहतो असं मी आपल्या मतीने सगळ्याला आभार करतोय आणि हा ऐतिहासिक क्षण आपण सर्वांनी म्हणून एकत्र जे भागीदारी व्हायचे सा। सा। किंवा साक्षीदार व्हायचे यासाठीही आम्ही शोभायात्रेचं भव्य शोभायात्रेचं आम्ही नियोजन करतोय आणि मोठा हत्तीवर साखरं वाटण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू होता पण आज सगळ्या समस्या चिपळूणकरांच्या अस्मितेचा विषय आणि मला वाटतं दोन हजार सहा ला याची सुरुवात झाली आणि आज ते होत म्हणजे किती वर्ष झाली आणि मी खरोखर या सगळ्या गोष्टीचं कौतुक किंवा श्रेय मंत्री रवींद्र वायकर रवींद्र वायकरांनी जर पुरातत्व खात्यामधन ही जर परमिशन आणली नसती त्यावेळेला आता हा विषय कधीच अजूनपर्यंत झाला त्याच्यामुळेच आणला होता निधी आणणं किंवा तो उभारणं हा विषय वेगळा असला तरी सुद्धा जे पुरातत्व खात्यामुळे शासना जे शासनाच्या धोरणामुळे नवीन पुतळ्याला परमिशन नव्हतं त्या महत्त्वाचा जो विषय त्या परवानगी आहेत ते रवींद्र वायकर यांनी दिल्या आणि त्यामुळे त्या व्यक्तीने एवढा मोठेपणा दाखवला की हा जो शिव प्रतिमेचा पुतळा आहे ब्रांचा पुतळा आहे अश्वांत पुतळा आहे तो स्व खर्चाने आपल्या चिपुलकरांना दिला आहे म्हणून विशेष मराठा माणाच्या वतीने आणि समस्त चिपुलकरांच्या मी त्यांचं खास करून त्याच्यामध्ये निधी घेऊन आमची अळद चढवलेली आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी चांगलं महाराजांची अस्मिता आपल्यासमोर चिपून शहरामध्ये उभी राहते त्याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे त्याचं मिळून आम्ही दोन दिवसामध्ये जायला कालावधी कमी असला तरी तो ऐतिहासिक कार्यक्रम करावा आता मी नगरपालिकेस युवा असतील किंवा डी एस पी असेल या लोकांवर आम्ही प्रमुख लोकांनी चर्चा केली आम्ही जरा सांगितलं हा कार्यक्रम हॉलमध्ये होण्याकरता मर्यादित नाही आहे किमान दहा एक हजार लोक येतील अशी अपेक्षा कार्यक्रम फक्त शहरापुरता मर्यादित नाही हा तालुका स्तरावर हा कार्यक्रम त्यामुळे तो कार्यक्रम हॉलना न घेता पावसाची हे बघून

वाहतूक व्यवस्था पोलिसांनी करावी असे निवेदन करून त्या ठिकाणी सरळ विषय म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये लिडिंग आम्ही घेतलेलं आहे म्हणजे काय आम्ही लिडिंग घेतलं म्हणजे आम्हीच कार्यक्रम आमचा असत नाही आम्ही सगळ्यांना पुढे तरी पुढे यायला हवं म्हणून आमच्या समाजात काही लोकांना वाटलं की आपण ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करू म्हणून आम्ही चित्रसह शोभायात्रा ढोलू अशा अशी केलेल्या तुमच्या वतीने आपण सगळ्यांना आव्हान करावं अशी विनंती करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी পুৰণি